नमस्कार, आर पी kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज वेगळ्या पद्धतीने चटणी बनवणार आहे. यासाठी इथं चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इथं ओले हरभरे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतली. आता मिरचीचे देठ काढून घ्यायचे आहेत आणि भाजून घ्यायचे याला. तर या पद्धतीने एकदा चटणी जर बनवला तुम्ही त्याची चव विसरणार नाहीत.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता इथं गॅसवर कढई ठेवून मिरची भाजून घ्यायची. आता मिरच्या भाजल्यामुळं ज्यांना पित्त आहे त्यांना त्रास होणार नाही, यासाठी कधी पण मिरची भाजून घ्यायची. आता इथं मिरची खमंग अशी भाजून घ्यायची, बघू शकता. तर थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि तेलामुळं लवकर मिरची भाजते. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता भाजलेल्या मिरच्या टाकून घ्यायच्यात. एक चमच्याभर जिरे टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचे. आता याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे मी, दोन चमचे. थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता याला आधी सुरुवातीला बारीक वाटून घ्यायचे. आता इथं ओले हरभरे कच्चे वापरायचे, एक वाटीभर घेतलेले आहेत. आता ही पण छान असं वाटून घ्यायचे. आता इथं एक चमचा दही टाकायचे. आता इथे एक ते दोन चमचे मी दही टाकलेलं आहे. आता इथे एकदम छान अशी चटणी तयार झालेली आहे. आता याला वरून फोडणी द्यायची. तर बघू शकता या पद्धतीनं मी वाटून घेतलेलं आहे. आता गॅसवर तडका पॅन ठेवलेला आहे. एक चमचा तेल टाकायचे, जिरे मोहरी टाकून याच्यावर ही फोडणी टाकायची. आता इथे एकदम छान अशी चटणी तयार झालेली आहे, बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.